नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या पूर्वच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी संजय मोहनलाल माळी यांची निवड करण्यात आली. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते नियुक्तीचे पत्र देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथले सामाजिक कार्यकर्ते संजय मोहनलाल माळी यांची भारतीय जनता पार्टी पूर्वच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. निवडीचे पत्र त्यांना खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते नुकतेच देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. संजय माळी यांची निवड होण्याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे यांचे सहकार्य लाभले. या निवडप्रसंगी संजय माळी यांचा वडगाव सराफ व्यापारी पतसंस्था, वडगाव शहर भारतीय जनता पार्टी, हातकणंगले तालुका भारतीय जनता पार्टी, प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मोहनलाल माळी, विजय शहा, नानासो जाधव, धनंजय गोंदकर, प्रज्योत शहा, दिनेश सनगर, संजय भोपळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.